घर भगवा थायगामराज फिर आएगा घर घर भगवा थायगा फिर आएगा घर घर भगवा थायगा फिर आएगा एक नारा एक किना जय राम जय राम क्षकांना ते गोसेवकांना तिथं मारहाण केली शिव्या टी सीसीटीव्ही फुटेज पासून ते सुद्धा मोबाईल मध्ये काढलेले हे सगळं काही चालू असताना आपण सांगितलं यांच्यावर कारवाई करा मात्र जे काही देणं घेणं चालू असेल त्या दृष्टिकोनातून आज सगळा प्रकार चालू आहे तो थांबवायच्या उद्देशाने आज आपल्याला मोर्चा काढावा लागला राजकीय नेत्यांना सुद्धा आपण आवाहन करतो की बघा रे बाबांना राहील तर तुम्ही राहतील हिंदुस्तान राहील तर तुम्ही राहतील तुमचं अस्तित्व ठेवायचं असेल तर तो हत्या बंद करावी लागेल आणि ते कत्तल गाणे नेस्त नाबूद करण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल प्रेमाने केलं तर ठीक हे आम्हाला दुसऱ्या पद्धती सुद्धा समजतात ज्या कायद्यात आहे जय श्रीराम जय श्रीराम बंद करा बंद करा बंद करा बंद करा जन्म जन्म का नाता है जन्म जन्म का नाता है बंद करो भाई बंद करो बंद बंद करो करो, भाई राम Go, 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 go,